Welcome back to Vinya Bhatkya. आपण आहोत कराडमध्ये. टूरचा आपला दुसरा दिवस आहे. काल पण आपण चांगलं फिरलो आहे आणि मगेश सांगितल्याप्रमाणे आपण आलो आहे ते विजय वाठारे साहेबांच्या बरोबर, त्यांच्या टूरबरोबर आलो आहे. बरेच वर्ष हे टूर करतायत. तर आपल्याबरोबर आहेत विजय वाठारे साहेब आणि आज त्यांच्याबरोबरच आपण ऐकूया की आपली आजचा दुसरा दिवस, काल काय केलं, ओव्हरऑल ही टूर कशी आहे, तर थोडीशी माहिती घेऊ. तर नमस्कार वाठारे साहेब.
नमस्कार, विजय वाठारे, धन्यवाद.
तर आता आपल्याला सांगा, आज आपण कुठे निघालो आणि आपण आलो ते 11 मारुतीकरता. आपला मुक्काम आहे कराडमध्ये. आजच्या टूरचा दुसरा दिवस आहे. तर आजच्या दुसऱ्या दिवसात आपला काय प्रोग्राम आहे? तर पहिला आपण जरा सांगा, काल आपण कुठे कुठे फिरलो पहिल्या दिवशी?
परवा रात्री आपण कोयना एक्सप्रेसनं आपण संध्याकाळी रात्री आपण याच्यामध्ये आलो, कराडमध्ये आलो, हॉटेलमध्ये मुक्काम केला आणि काल आपण निघालो सकाळी साधारण 8:30 वाजता ब्रेकफास्ट करून, नाश्ता करून आपण निघालो आणि सगळ्यात आधी आपण काल उमरजचा मारुती केला. उमरजचं मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर आपण सज्जनगडला गेलो आणि सज्जनगडला दर्शन, प्रसाद वगैरे घेतलं. सज्जनगडवरनं खाली आल्यानंतर आपण खडीचा म्हणजे शिंगणवाडीचा मारुती म्हणून आहे तो आपण केला आणि त्याच्यानंतर चाफळला आलो. चाफळला राम मंदिर आहे चाफळचं आणि राम मंदिरच्या मागे आणि पुढे जवळच दोन मारुती आहेत, एक दास मारुती आणि एक वीर मारुती, असे ते दोन मारुती केले. आणि हे करून येता येता साधारण एक 3-3:30 वाजले. तर 3:30-4 वाजता संध्याकाळी आपण माझगावचा मारुती केला आणि अशा तऱ्हेनं काल आपण 5 मारुती केले आणि सज्जनगड गेलं. आज आता आपण निघालो आहे. आज आता ब्रेकफास्ट केल्यानंतर 8:30, साधारण 8:30-9 वाजता आपण निघणार. पहिल्यांदा शहापूरचा मारुती करणार आणि शहापूरच्या मारुतीच्या जवळच मसूरचा मारुती आहे. आणि शहापूरचा आणि मसूरचा मारुती केल्यानंतर आपण इकडनं निघणार आहोत साधारण एक 10-10:30 वाजतील. 12, 11:30, 11:45 वाजेपर्यंत आपण गोंदवलेला जाणार. गोंदवलेला जाणार, तिकडे दर्शन घेणार, तिकडे प्रसाद घेणार आणि साधारण 1:30-2 वाजता आपण तिकडनं निघणार. आणि यमाई आहे, औंध म्हणून गाव आहे, संस्थान होतं पूर्वी, बरेच जणांनी ऐकलं असेल. तर औंध संस्थान तिथे औंधची यमाई म्हणून देवी आहे, थोडी उंच डोंगरावर आहे, पण छोटी गाडी जर असली तर तिथे अगदी देवळापर्यंत गाडी जाते. तर आपण ते औंधच्या यमाईचं दर्शन घेणार आणि संध्याकाळी आपण साधारण 4, 4:30, 5 वाजेपर्यंत आपण परत येणार.
ब्रेकफास्ट करून आम्ही आता रेडी आहोत, ते आमची कार येण्याकरची वाट बघतोय. पहिलं आम्ही जाणार आहोत ते मसूरचा मारुती. मसूरनंतर आपण जाणार आहोत ते शहापूरचा मारुती.
आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी जसे आपल्या साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण भेटी देऊ. ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त मारुतीचाच व्हिडिओ करतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीच्या गोष्टी त्या आपण या आजच्या दिवसातली दाखवू. मागे जे दिसत होतं ते आमचं हॉटेल होतं आणि हा समोर पुणे बेंगलोर हायवे आहे. आता दिसते ही कृष्णा रिव्हर क्रॉस करून आम्ही चाललेलो आहे आता ते मसूरचा मारुती बघण्याकरता. कराड ते मसूरचा मारुतीचा मंदिराचा डिस्टन्स आहे साधारण 16 ते 17 किलोमीटर. 40 एक मिनटं तरी नक्कीच लागतील. आजूबाजूला जाताना पण बघा काय सुंदर अशी सीनरी आहे. नारळाची झाडं आहेत, ऊसाचे मळे, मोठेच्या मोठे ऊसाचे मळे आहेत. रस्ते बऱ्यापैकी चांगले म्हणता येतील, थोडेफार मध्ये मध्ये खड्डे आहेत. आणि मग आम्ही पोचलो ते मसूरचा मारुती माझ्या मागे दिसतंय ते मसूरचा मारुती आहे. ते मसूरच्या मारुतीचं मंदिर आहे. जाताना लहानशा अशा गावातनंच आपल्याला जायला लागतं आणि आजूबाजूच्या ठिकाणी मागे बघा बरीचशी लोकं आता इथे राहत आहेत. त्यामुळे मारुतीचं देऊळ अगदी मेन वस्तीतच आहे. गाडी शेवटपर्यंत काय जात नाही, आता थोड्याशा गल्लीबोळातनंच इथे जायला लागतं. आता आपण ह्या मारुतीची सगळी माहिती घेऊ. मंदिर तसं लहानच आहे, ऑड डे असल्यामुळे फार कोणी पर्यटक इथे नव्हते. रामदास स्वामी हे सतत भ्रमण करत असतात आणि त्या भ्रमणाच्या वेळी त्यांची जी कीर्तन व्हायची ते अतिशय हुशार कीर्तनकार म्हणून समजले जायचे आणि त्या कीर्तनामुळे त्यांचा शिष्य संप्रदाय असा बराच वाढत चालला होता. आता एवढा शिष्य संप्रदाय वाढत असताना त्यांनी त्या शिष्यांना एकत्र ठेवण्याकरता म्हणून त्यांनी रामजन्माचे आणि हनुमान जयंतीचे उत्सव सुरू केले आणि अशा उत्सवासाठी त्यांनी काही मोक्याच्या जागी मारुतीची स्थापना केली आणि ते त्यातला एक मारुती म्हणजे मसूरचा मारुती आहे. मसूर येथे ब्रह्मपुरी भागात कुलकर्णी घराण्यांना समर्थांनी अनुग्रह दिला होता, म्हणून त्या ब्रह्मपुरी भागातच शके 1567मध्ये मारुतीची स्थापना केली. हा मारुती मसूरचा मारुती म्हणून ओळखला जातो. महारुद्र हनुमान असंही याला म्हणतात. तर शहापूरचं जे मारुती आहे त्या मारुतीपासून साधारण एक 2-2.5 मैलावरच मसूरचा हा मारुती आहे आणि पुणे आणि मिरज मार्गावर मसूर स्टेशनसुद्धा आहे, तिथूनसुद्धा आपल्याला ह्या मारुतीकडे येता येतं. ही जी मारुतीची मूर्ती आहे ही साधारण 5 फूट उंचीची आहे. मूर्ती चुन्याची बांधलेली आहे. मूर्ती पूर्वाभिमुख आहे आणि समर्थांच्या 11 मारुतीमधली ही मूर्ती सर्वात देखणी मूर्ती म्हणून समजली जाते. मूर्ती सुंदर रंगवलेली आहे. आपण ती बघतो ही मूर्ती. मूर्तीची मुद्रा सौम्य प्रसन्न आहे. डोक्यावर सुरेख असा हा मुकुट आपल्याला दिसतोय. गळ्यातील माळ, हार, जानवे, कटिमेखला, लंगोटीचे काठ, हाताची बोटे ही सर्व बारकाव्याने रंगवलेली आपल्याला दिसत आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या हाताला शिवाजी महाराज व समर्थ रामदास यांची चित्र काढलेली आहेत. मूर्तीच्या पायाखाली जंबूमाळी नावाचा राक्षस दाबलेला दाखवण्यात आला आहे. गाभा यांच्या एका भिंतीवर गाभाऱ्याचेच रंगीत चित्र केलेलं आहे आणि तुम्ही बघा बाहेरनं तर देवळावर एका वृक्षाची सावली धरलेली आहे. म्हणजे इतक्या वर्षाचं ते झाड आहे, ते अजूनही तसंच्या तसंच आहे. बऱ्याच वर्षापूर्वीचं हे झाड आहे असं म्हटलं जातं. आता सभामंडप सुमारे 13 फूट लांबी रुंदीचा चौरस आहे आणि 6 दगडी खांबावर ह्या देवळाचं पक्कं छत तयार केलेलं आहे. देवळा शेजारीच नारायण महाराजांचा पण मठ आहे. या इथे हनुमानाचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मसूर हे गाव तसं लहानच आहे, तरीसुद्धा इथे बरेचसे भक्त हनुमान जयंतीच्या वेळी येतात आणि उत्सव साजरा होतो. आजूबाजूला तसा परिसर काय फार असा काय चांगला असा ठेवलेला दिसत नाही आहे, कारण मंदिर हे मेन वस्तीमध्येच असल्यामुळे ते तसं फारसं काय तिथे स्वच्छता दिसत नाही. इथून आम्ही निघालतोय शहापूरचा मारुती बघण्याकरता आणि वाटेमध्ये मसूरच्या नाक्यावर एक अक्कांनी सांगितलं की या नाक्यावर एक टपरी हॉटेल आहे, तिथे चहा, कॉफी आणि गोल भजी फार चांगली मिळते.
हे ते हॉटेल आहे. आम्ही ह्या हॉटेलमध्ये थोडासा चहा आणि कॉफी करण्याकरता बसलो आहे. पण इथे बघाल तर इथे गावकऱ्यांची पण खूपच गर्दी होती, त्यामुळे हे सकाळी नाश्त्याकरता फेमस असं दिसतंय. ही गोलभजी आहे. आणि मग इथून आम्ही निघालो ते शहापूरचा मारुती बघण्याकरता. उसाचा हंगाम चालू असल्यामुळे वाटेत बरेचसे ट्रॅक्टर ऊस घेऊन साखर कारखान्यात जाताना दिसत आहेत. आणि आता आम्ही आलो आहे ते शहापूरचा मारुती बघण्याकरता. गावामध्ये इथेसुद्धा या छोट्याशाच गावामध्ये हे मारुतीचं मंदिर आहे. त्यामुळे गाडी जेवढी जात होती तिथपर्यंत आम्ही नेण्याचा प्रयत्न केला. हे जुनं मंदिर आहे, आजूबाजूला पण खूप वस्ती झालेली आहे. आणि अशा ह्या गल्लीतनं आपण शेवटी पोचतोय ते शहापूरचा मारुतीचं दर्शन घेण्याकरता. शहापूरचा मारुती हा रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुतीपैकी पहिला मारुती म्हणून ओळखला जातो. सातारा जिल्ह्यातील कराड मसूर रस्त्यावरील शहापूर गावाजवळ एका नदीच्या काठावर आहे. मेन रस्त्यापासून साधारण आपल्याला एक 5 मिनटं चालत जाऊन या मंदिरात पोचता येतं. रामदास स्वामींनी शके 1566 म्हणजेच इसवी सन 1644मध्ये या मारुतीची स्थापना केली. ऐतिहासिक महत्त्व असलेला हा मारुती आहे. रामदास स्वामी जेव्हा भिक्षेसाठी शहापूरला येत असत तेव्हा बाजीपंत कुलकर्णी यांच्या पत्नी सईबाई यांची भक्ती पाहून त्यांनी ही मूर्ती स्थापन केली अशी आख्यायिका आहे. दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जयंतीला येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. मंदिरातल्या पुजाऱ्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की कृपा करून तुम्ही मारुतीच्या मूर्तीचा फोटो किंवा व्हिडिओ काढू नका, पण आजूबाजूचं मंदिराचं परिसराचं तुम्ही व्हिडिओ आणि फोटो काढू शकतात. आता जे काय वाचण्यात येते त्याच्यावरून असं समजते की येथील मारुतीची जी मूर्ती नेमकी कशाची बनवली गेली आहे हे सांगता येत नाही, पण ती चुन्याची बनवलेली असावी असे मानण्यात येते. मूर्तीची उंची सुमारे 6 फूट उंच आहे आणि ह्या मारुतीला शहापूरचा चुन्याचा मारुती असेच म्हणतात. मूर्तीचा चेहरा हा उग्र वाटतो आणि हा जो काय फोटोग्राफ दिसतोय हा पुजाऱ्यांनी आम्हाला दिलेला फोटोग्राफ आहे, तोच इथे लावलेला आहे. आणि त्याच्यावरनं आपल्याला दिसू शकतं की मूर्तीचा चेहरा हा उग्र आहे. मारुतीच्या डोक्याला गोंड्याची टोपी आहे. देऊळ आणि मूर्ती पूर्वाभिमुख आहे. देवळाला 3 चौकटी दिसत आहेत. मूर्तीच्या पूजेची व्यवस्था ही शहापूरकर कुलकर्णी घराण्यांकडे आहे आणि चैत्रशुद्ध 15 या तिथीला दरवर्षी हनुमान जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात इथे सुद्धा साजरा केला जातो. या देवळात एक मारुतीची वीतभर उंचीची एक पितळेची उत्सव मूर्ती आहे आणि जेव्हा चाफळला रामनवमीचा उत्सव असतो तेव्हा ही मूर्ती तेथे घेऊन जातात आणि ती तेथे असणे हे आवश्यक आहे. मग मगाशी सांगितल्याप्रमाणे 11 मारुतीपैकी हा मारुती पहिला मारुती स्थापन केला शके 1566मध्ये असं समजण्यात येतं. मसूरचा मारुती आणि शहापूरचा मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या हॉटेलकडे परत आलो. पण त्याच्या अगोदर आम्ही गोंदावले इथे त्यांच्या मठामध्ये दर्शन घेतलं आणि औंधची यमाई देवी ही जी टेकडीवर बसलेली आहे त्याचंसुद्धा दर्शन घेऊन नंतर यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीकडे कराडला आम्ही व्हिजिट दिली. त्याचा व्हिडिओ आपल्या पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळेल. हॉटेलमध्ये आल्यानंतर फ्रेश होऊन नेहमीप्रमाणे रात्रीचं डिनर करता आम्ही आमच्या हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि 2 भाज्या, बटर रोटी, नंतर मसाला पापड असं जेवण घेऊन आमचा आजचा दिवस संपला. असा होता आपल्या मसूर आणि शहापूर मारुतीचा व्हिडिओ. Thanks for watching. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुढच्या व्हिडिओत आपण घेऊन येऊ गोंदावले आणि यमाई देवीचा व्हिडिओ.